आमचा हत्ती जर ते आम्ही त्यांना दान केला असेल तसं आम्ही आमचा रिचार्ज पण दान केला की आम्ही तीन जिल्ह्यातनं सगळे सिम डिॲक्टिव्हेट करतोय तुमचे, तुमच्या सर्व्हिस इथून सगळ्या बंद होतील. आणि सांगा त्या अंबानीला जर दम असेल तर परत आमचा हत्ती आम्हाला मिळवून दे.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय P S M video blog. आज आपण अशी कहाणी पाहणार आहोत, प्राणी आणि त्यावर जडलेलं प्रेम ही गोष्ट यातून समोर येते आणि ती म्हणजे Kolhapur जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील nandani या गावातून आहे. त्याचं झालं असं की nandani या गावात स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान म्हणजेच जैन मठ आहे आणि तेथे महाराष्ट्र आणि कर्नाटक येथून भाविक मोठ्या प्रमाणात येतात. भाविकांची श्रद्धा गेल्या कित्येक वर्षापासून या मठाशी आणि तेथे असलेली हत्तीण यांच्याशी जोडली गेली होती. भाविक या हत्तीनीला महादेवी उर्फ माधुरी नावानेही ओळखतात. याच महादेवी नावाच्या हत्तीनीची सध्या खूप चर्चेत आहे, त्याबद्दल आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. या जैन मठाला सुमारे बाराशे वर्षाची जुनी परंपरा आहे. हा मठ महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवरील सातशे अठ्ठेचाळीस गावांच्या जैन धर्मियांसाठी एक महत्त्वाचे श्रद्धास्थान आहे. अनेक दशकांपासून या मठात हत्ती पाळण्याची परंपरा आहे आणि मठाच्या अखत्यारीतील या गावामध्ये होणाऱ्या पंच कल्याणक प्रतिष्ठा महोत्सवात या हत्तीनीला विशेष मान असतो. पूजेतील इंद्र इंद्राणींना हत्तीवरून मिरवणुकीने भगवंताच्या अभिषेक स्थळी नेले जाते, जो या परंपरेचा एक अविभाज्य भाग आहे. महादेवी ही हत्तीण गेल्या तेहतीस ते चाळीस वर्षापासून या मठात राहत होती आणि तिची चांगल्या प्रकारे काळजीही घेतली जात होती, असे मठाचे म्हणणे आहे. मठात येणाऱ्या भाविकांसाठी ती पूजनीय होती आणि ग्रामस्थांचे तिच्याशी खूप भावनिक नाते जडले होते. पण काही वर्षापासून प्राणी हक्कांसाठी काम करणाऱ्या पेटा या संस्थेने मठावर महादेवीची योग्य काळजी घेतली जात नसल्याचा आरोप केला. त्यांनी असा दावा केला की वन विभागाची परवानगी न घेता महादेवीला तेलंगणातील एका मिरवणुकीत सहभागी केलं होतं. या आरोपानंतर न्यायालयाने एक उच्च अधिकारी समिती नेमली. या समितीने दोन हजार तेवीसमध्ये महादेवीची तपासणी केली आणि तिला गुजरात येथील हत्ती कल्याण केंद्रात म्हणजेच अंबानींच्या वनतारा या खाजगी केंद्रात हलवण्याची शिफारस केली. या शिफारशी विरोधात nandani मठाने उच्च न्यायालयात याचिका दाखल केली, परंतु मुंबई उच्च न्यायालयाने प्राण्यांच्या हक्कांना प्राधान्य देत महादेवीला दोन आठवड्याच्या आत गुजरातच्या त्या वनतारा या केंद्रात हलवण्याचे आदेश दिले. मठाने या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले, परंतु सर्वोच्च न्यायालयानेही यांची याचिका फेटाळली, ज्यामुळे महादेवीला वनतारा येथे पाठवण्याचा मार्ग कायद्याने मोकळा झाला. परंतु न्यायालयाच्या निर्णयानंतर नांदणीच्या ग्रामस्थांनी आणि हत्तीप्रेमींनी तीव्र विरोध दर्शवला. त्यांनी महादेवीला मठातून घेऊन जाण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला. मंगळवार एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जेव्हा महादेवीला वनतारा येथे नेण्यासाठी पथक आले तेव्हा गावात तणाव निर्माण झाला. ग्रामस्थांनी महादेवीची मिरवणूक काढली आणि तिला निरोप देताना अनेकांना अश्रू अनावर झाले. त्यावेळी ही महादेवी हत्तींच्या डोळ्यातही अश्रू होते. त्यामुळे जमलेल्या जमावातून झालेल्या गोंधळात आणि दगडफेकीत काही पोलीस जखमी झाले आणि वाहनांचेही बरेचसे नुकसान झाले. पोलिसांनी जमावाला पांगवण्यासाठी बळाचा देखील वापर केला. पण हे सर्व पाहता मी एवढंच म्हणेन, जिन्हें हम सिर्फ जानवर समझते हैं अक्सर वही सच्चे हमदर्द होते हैं. वफादारी और प्यार की मिसाल है वो जो बिना किसी शर्त के साथ होते हैं. बोलू न शकणारे पण भावना जाणणारे, डोळ्यातून सारे काही तेच सांगणारे, हत्ती असो, कुत्रा वा मांजर, गाय किंवा घोडा, प्रत्येकाचा जगात आहे एकच वेगळा दिमाग आणि तो असतोच. निस्वार्थ प्रेम कधीच न तुटणारे, माणसांपेक्षा अधिक तेच खरे जपणारे. काळजी घ्या त्यांची, द्या त्यांना आधार, कारण तेच तर आहेत या सृष्टीचा आधार. पण मित्रांनो, या घटनेनंतर प्रचंड नाराजी nandani परिसरातून दर्शविली जात आहे. कित्येक भाविक आणि महादेवी हत्तींप्रेमी यांनी वेगळाच नाराजीचा निषेध म्हणून ज्या अभयारण्यात महादेवीला घेऊन गेले ते म्हणजे रिलायन्स इंडस्ट्रीज आणि रिलायन्स फाउंडेशनच्या वतीने सुरू केलेला एक महत्त्वाकांक्षी प्राणी संवर्धन प्रकल्प आहे. अनंत अंबानी यांच्या नेतृत्वाखाली हा प्रकल्प गुजरातच्या जामनगर येथील रिलायन्स रिफायनरी संकुलाच्या ग्रीन बेल्टमध्ये सुमारे तीन हजार ते साडेतीन हजार एकर अशा मोठ्या जागेवर पसरलेला आहे. याला जगातील सर्वात मोठा प्राणी बचाव, पुनर्वसन आणि संवर्धन प्रकल्प असे मानले जाते. येथे महादेवी हत्तीनीला घेऊन गेले, त्यामुळे परिसरातून मोठ्या प्रमाणात रिलायन्स नेटवर्क धारक यांच्या सिम कार्ड पोर्ट करण्यासाठी खूप सर्वजण रिलायन्स आणि जिओची सर्व कार्ड आज पोर्ट करत आहेत आणि जिओ कंपनीकडून स ग्राहक केंद्राकडून संपर्क केल्यानंतर थेट ग्राहक असे सांगत आहेत की अंबानी साहेबांना सांगा आमच्या महादेवीला म्हणजेच हत्तीला परत करा, नाहीतर जिओवर आम्ही बहिष्कार घालू. अशा प्रकारे सर्वजण याचा निषेध व्यक्त करत आहेत. तोही कॉल आपण या व्हिडिओत नक्की ऐका.
हे आहे जिओ कंपनीचे संतापलेले ग्राहक आणि त्यांची मनधरणी करणारे जिओ कंपनीच्या कॉल सेंटरमधील कर्मचारी यांच्यातील संभाषण.
पर्सनल कोणाच्या इश्यूमुळे सर तुम्ही कोर्ट करण्याचं रिझन.
पर्सनल इश्यू असू नये, इश्यू पर्सनल हा पर्सनल इश्यू आहे, समाजाचा इश्यू हा पर्सनल असू शकतो का?
त्याला अक्कल नव्हती, त्याला अक्कल नव्हती.
हो, समजत आहे सर की समाजाचा इश्यू आहे.
Vantara त्यानं त्याच्या स्वतःच्या मर्जीसाठी, त्याच्या स्वतःच्या पोरग्याच्या मर्जीसाठी जर काढला असेल आणि तुम्ही आम्हाला पर्सनल इश्यू असं जर म्हणत असाल तर हा सामाजिक इश्यू आहे मॅडम. आणि सामाजिक इश्यूसाठी आम्ही तीन जिल्ह्यातनं सगळे सिम डिॲक्टिव्हेट करतोय तुमचे. तुमच्या सर्व्हिस इथून सगळ्या बंद होतील. आणि सांगा त्या अंबानीला जर दम असेल तर परत आमचा हत्ती आम्हाला मिळवून दे आणि हा असा परत पाठव, तर तुझं जिओ इथं चालून देणार नाही तर चालून देत नाही.
आता सध्या तरी आम्ही दुःखातच आहे.
होईल सर.
आता सध्या तरी आम्ही दुःखातच आहे, कारण आमच्या घरातलं एक व्यक्ती गेल्यासारखं आमच्यावर एक दुःखाचं संकट आलेलं आहे.
हो, मान्य आहे. बरोबर आहे, बरोबर आहे सर.
त्याच्यामुळं आम्ही कार्ड आम्ही फोल्ड करताय. ते अंबानी पत्र मेसेज पाठवा अगर न पाठवा, आता तर आम्ही फोल्ड केलेलंच आहे.
हो, पण पोर्ट नका करू ना सर. मान्य आहे त्यांच्या मान्य आहे की त्यांना खूप तुम्हाला प्रॉब्लेम होतो आहे सर, पण त्याच्यावर पण हा पॉलिटिकल इश्यू आहे सर, याच्यावर रेझोल्युशन होईल काही ना काही.
नाही नाही मॅडम मॅडम हां. नाही, पॉलिटिकल पॉलिटिकलचा इश्यूचा काही नाही मॅडम. हे आमच्या कुटुंबातलं आम्ही लहानपणापासून सांभाळायला एक व्यक्ती आमच्या घरात नेल्यासारखं त्या अंबानीने घेऊन गेलेला आहे आणि कशाला त्याचं आम्हाला कार्ड पाहिजे? आमच्या पूर्ण भावने भावनेशी भावनेशी पूर्ण अंबानी खेळलेला आहे, त्याच्यामुळं आम्हाला ते कार्ड बंद करायचं म्हणजे फोल्ड करायचं आहे.
त्याच्यावर पण काहीतरी रेझोल्युशन होईल सर.
सगळे जिओ पोर्ट करणार आहे इथून पुढे. रिलायन्सला आम्ही बॅन करणार आहे पूर्ण तीन जिल्ह्यात.
हो हो, परंतु पोर्ट का बरं करते? बघा, तुमचा रिचार्ज पण बाकी आहे सर.
असू दे, रिचार्ज आम्ही दान केला जसा, ऐका, जसा आम्ही हत्ती त्यांना दान केला तसा आम्ही रिचार्ज पण दान केला.
सोबतच सर, जर तुम्हाला सर्विस चांगली भेटत असेल.
काय फरक पडत नाही रिचार्जमुळे आम्हाला.
काय म्हणत आहे तुम्ही?
आमचा हत्ती जर ते आम्ही त्यांना दान केला असेल तसा आम्ही आमचा रिचार्ज पण दान केला.
पर्सनल कोणाच्या इश्यूमुळे जर तुम्ही पोर्ट करण्याचं रिझन.
पर्सनल इश्यू असू नाही, इश्यू पर्सनल, हा पर्सनल इश्यू आहे. समाजाचा इश्यू हा पर्सनल असू शकतो का? त्याला अक्कल नव्हती, त्याला अक्कल नव्हती.
हो, समजत आहे सर की समाजाचा इश्यू आहे.
Vantara त्यानं त्याच्या स्वतःच्या मर्जीसाठी, त्याच्या स्वतःच्या पोरग्याच्या मर्जीसाठी जर काढला असेल आणि तुम्ही आम्हाला पर्सनल इश्यू असं जर म्हणत असाल तर हा सामाजिक इश्यू आहे मॅडम. आणि सामाजिक इश्यूसाठी आम्ही तीन जिल्ह्यातनं सगळे सिम डिॲक्टिव्हेट करतोय तुमचे. तुमच्या सर्व्हिस इथून सगळ्या बंद होतील. आणि सांगा त्या अंबानीला जर दम असेल तर परत आमचा हत्ती आम्हाला मिळवून दे आणि हा असा परत पाठव, तर तुझं जिओ इथं चालून देणार नाही तर चालून देत नाही.
तुमचे जे मालक आहेत अंबानी, तो अंबानी जो आहे अंबानी, त्याला फक्त मेसेज एकच द्यायचा आहे की आमच्या गावातून हत्ती जो होता आमचा जो गावातला, तो घेऊन गेला आहे त्यांनी आणि कारण नसताना घेऊन गेला आहे.
हां.
त्यामुळे आम्हाला तुमची सर्व्हिस अजिबात नको आहे. आणि तुम्ही जे काय काय केलेलं आहे म्हणजे आम्हाला तुमची सर्व्हिसबद्दल मुळात राग आहेच आणि आम्ही तुमची सर्व्हिस वापरू शकत नाही. तुम्ही किती जरी ऑफर दिला आणि काही जरी केला, आम्हाला तुमची सर्व्हिस.
सर, पण ते कसं आहे की सर
हॅलो.
काय आहे ना सर, बरोबर आहे आणि आपण सर्व्हिस रिगार्डिंग बोलतो आहे ना सर.
हां. मग मी नाही, तुम्ही सर्व्हिस रिगार्डिंग बोलताय, पण आमच्या पण काहीतरी भावना आहेत त्यासाठी, त्या प्राण्यासाठी आमच्या पण काहीतरी भावना आहेत.
I agree sir.
डेफिनेटली सर, मी असं नाही म्हणते की भावना आहे, सगळे रिच्युअल्स आहे, सगळ्या गोष्टी मी मान्य करते सर.
हां,
पण रिझन जसं की बघाल तर आज तुमचे seventy three days recharge validity आहे विशाल सर, because तुमचे.
माझं एक वर्षाचं असू दे, माझं नुकसान, ते जे पैसे आहेत ते ह्याला अंबानीला दान करा. आम्हाला नको आहे तुमची सर्व्हिस, अंबानीला दान करा.
आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. तसेच अजून आपण चॅनेल सबस्क्राईब केले नसल्यास चॅनेल सबस्क्राईबही करा. धन्यवाद.